नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या पोलीस भरती दररोज सराव सिरीजचा आज आहे 28वा दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकत असेल तर कमेंट करून सांगायला घाबरू नका, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बरोबर करून दिलं जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा पहिला म्हणजेच सिरीजमधील प्रश्न क्रमांक 541. आमचा कुत्रा इमाने इतबारे घराची राखण करतो या वाक्यातील इमाने इतबारे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, आता या ठिकाणी राखण करतो हे क्रियापद आहे. ठीक आहे, राखण करतो हे क्रियापद आहे. कुत्रा हा काय आहे? कर्ता आहे. आणि मित्रांनो, कर्ता क्रिया कशा प्रकारे करतो याबद्दल माहिती देणारा शब्द म्हणजेच क्रियेबद्दल माहिती देणारा शब्द म्हणजेच क्रियापदाबद्दल माहिती देणारा शब्द काय असतो? क्रियाविशेषण. म्हणजे या ठिकाणी काय आहे? इमाने इतबारे हा शब्द काय आहे? या वाक्यातील क्रियाविशेषण आहे, म्हणजेच पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 542, पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास किती वेळ लागतो? मित्रांनो, पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास 365 दिवस 5 तास 48 मिनिटे आणि 47 सेकंद इतका कालावधी लागतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. तर मित्रांनो, यामुळेच काही वर्षांमध्ये 365 दिवस आहेत तर काही वर्षांमध्ये 366 म्हणजे लीप वर्ष आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 543, खालीलपैकी कोणता शब्द मराठीत तद्भव नाही? या ठिकाणी पहा, तद्भव म्हणजे काय? समजा एखादा शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये आला, जर तो आहे असा आला तर त्याला काय म्हणायचं? तत्सम म्हणायचं. आणि पण जर तो त्याच्या रूपामध्ये बदल होऊन आला तर त्याला काय म्हणणार? तद्भव म्हणणार. मग या ठिकाणी पहा, कर्णपासून कान तद्भव आहे, दुग्धपासून दूध तद्भव आहे, गृहपासून घर तद्भव आहे, परंतु वृक्ष हा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत येतोय. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, वृक्ष हा तत्सम आहे आणि इतर 3 तद्भव आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 544, भारतातील चंद्रयान 3 मोहिमेसाठी खालीलपैकी कोणते प्रक्षेपण वाहन वापरले गेले? आता या ठिकाणी पहा, चंद्रयान 3 मोहीम झाली त्यावेळी आपण काय वापरलं? GSLV Mark 3 वापरलं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 1 असायला पाहिजे. ठीक आहे. परंतु मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, सध्या याचं नाव बदलून काय केलेलं आहे तर LMV3 म्हणजेच लॉन्च व्हेकल मार्क 3 असं केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. त्यावेळी नाव काय होतं? GSLV Mark 3. आता काय आहे? LVM3. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 545, खालीलपैकी कोणता शब्द पशु या शब्दाचा समानार्थी नाही? या ठिकाणी पहा, पशु म्हणजे जनावर, श्वापद आणि चतुष्पाद, चार पायांचं जनावर. ठीक आहे, परंतु चतुर हे काय आहे? विशेषण आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय 3 पशुला समानार्थी नाही. प्रश्न क्रमांक 546, शब्दांच्या जाती या व्याकरण घटकातील सामान्य नाम ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, सामान्य नाम काय असतं? तर एखाद्या व्यक्तींच्या किंवा वस्तूंच्या समूहातील समान गुणधर्मामुळे त्यांना जे नाव दिलं जातं त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. उदाहरणार्थ मुलगा. मुलगा काय आहे? पुरुष जातीचा एक लहान बालक आहे, त्याला काय नाव दिलं? मुलगा दिलं. तर मुलगा हा एक असतो, दुसरा एखादा आला तर त्याला आपण मुलगाच म्हणणार आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं, समान गुणधर्म असल्यामुळे मुलगा हे नाम दिलं, म्हणून मुलगा हे सामान्य नाम झालं. त्याचप्रकारे या ठिकाणी पहा, शाळा हे काय आहे? शाळा हे सामान्य नाम आहे. मग शाळेला नाव दिलं की काय होणार? ते विशेष नाम होणार. परंतु आतापर्यंत शाळा काय आहे? सामान्य नाम. समजा मी म्हटलं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल, तर त्यावेळी काय होणार? ते विशेष नाम होणार. परंतु फक्त शाळा म्हटलं तर ते सामान्य नाम. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 2. हिमालय विशेष नाम, राम विशेष नाम, पुणे हे विशेष नाम. हिमालयसाठी सामान्य नाम कोणतं? पर्वत. रामसाठी मुलगा आणि पुणेसाठी शहर किंवा जिल्हा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 547, 2023 मध्ये लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? मित्रांनो, 2023 मध्ये लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार आहे तो नरेंद्र मोदी म्हणजे भारताचे पंतप्रधान यांना प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 असणार आहे. प्रश्न क्रमांक 548, मला परीक्षा पास व्हावेच लागेल या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा, ज्या वाक्यातील क्रियापदातून शक्यता, योग्यता, तर्क यांचा बोध होतो त्या ठिकाणी काय म्हणायचं? विद्यार्थी वाक्य आहे म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, मला परीक्षा पास व्हावेच लागेल या ठिकाणी काय दिसतंय? तर योग्यता आहे, योग्यता दाखवली जाईल, त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, योग्यता, शक्यता, तर्क असेल तर विद्यार्थी वाक्य असतं. प्रश्न क्रमांक 549, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्ये कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आली? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या 51 अ या कलमामध्ये 11 मूलभूत कर्तव्य आहेत. त्यापैकी 10 मूलभूत कर्तव्य 1976 साली 42व्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. तर मित्रांनो, ही 10 मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यासाठी स्वर्णसिंग समितीनं शिफारस केलेली होती. पुढे पहा, 11वं मूलभूत कर्तव्य 86व्या घटनादुरुस्तीनं 2002 साली समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 550, रामाने रावण मारला या वाक्याचा प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, काय म्हटलं जात आहे, रामाने रावण मारला, राम कर्ता रावण कर्म, मारला क्रियापद. या ठिकाणी पहा, जर एखादी स्त्री असती तर काय झालं असतं, रामाने शूर्पणखेला मारली किंवा शूर्पणखा मारली, म्हणजे काय होतंय, कर्माचं लिंग बदललं की क्रियापदाचं रूप मारलावरून मारली होतंय, म्हणजेच काय, कर्मणी प्रयोग आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 असणार आहे. ठीक आहे, कर्मणी प्रयोग. दुसरं कसं ओळखायचं, तर या ठिकाणी राम हा कर्ता आहे, रावण हे कर्म आहे आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला कोणताही प्रत्यय नसतो, म्हणजेच कर्म प्रथमा विभक्तीमध्ये असतं, तेव्हा त्या ठिकाणी ओळखून जायचं की त्या ठिकाणी कर्मणी आहे. आणि कर्तरीमध्ये काय होतं, तर कर्त्याला प्रत्यय नसतो, कर्ता हा प्रथमामध्ये असतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक 551, प्रचंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, प्रचंड म्हणजे मोठा, भव्य किंवा विस्तृत, त्याला विरुद्धार्थी कोणता असणार आहे मग? छोटा, लहान. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, लहान हा काय आहे? प्रचंडला विरुद्धार्थी. प्रश्न क्रमांक 552, राष्ट्रीय पोषण संस्था नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन NIN कोठे स्थित आहे? मित्रांनो, सध्या NIN आहे ती हैदराबादमध्ये स्थित आहे. कुठं आहे हैदराबाद? तेलंगणा राज्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. त्या अगोदर मित्रांनो पहा, याची स्थापना आहे ती 1918 साली तमिळनाडूतील कुन्नूर या ठिकाणी करण्यात आलेली होती, परंतु सध्या कुठे आहे? तेलंगणामधील हैदराबाद या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 553, खालीलपैकी कोणता वर्ण स्वतंत्र मानला जातो? मित्रांनो या ठिकाणी पहा, ळ हा वर्ण द्रविडी भाषेमधून मराठीमध्ये आलेला आहे आणि त्यामुळे मित्रांनो याला स्वतंत्र वर्ण असं देखील म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 554, भारतातील पहिले डिजिटल सायन्स पार्क कोणत्या राज्यात स्थापन केले जात आहे? मित्रांनो, भारतातील पहिले डिजिटल सायन्स पार्क सध्या केरळ राज्यातील तिरुवनंतपुरम या ठिकाणी स्थापन केलं जात आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, केरळ. ठिकाण आहे तिरुवनंतपुरम. ठीक आहे, तिरुअनंतपुरम. प्रश्न क्रमांक 555, आजीने नातवाला गोष्ट सांगितली या वाक्यातील गोष्ट हे कोणते कर्म आहे? या ठिकाणी पहा, आजीने नातवाला गोष्ट सांगितली, आजी करता सांगितली क्रियापद आणि नातवाला आणि गोष्ट ही दोन काय झाली या वाक्यातील कर्म झाली. तर मित्रांनो या ठिकाणी पाहायचं आहे, या वाक्यामध्ये जे कोणतं व्यक्तिवाचक कर्म असेल ते कर्म असणार आहे अप्रत्यक्ष कर्म आणि जे कोणतं वस्तुवाचक कर्म असणार आहे ते असणार आहे प्रत्यक्ष कर्म. आणि मुख्य कर्म म्हणजे काय असणार आहे? प्रत्यक्ष कर्म. मग या ठिकाणी पाहायचं आहे, नातू काय आहे? व्यक्तिवाचक आहे, म्हणून नातू हे काय झालं? अप्रत्यक्ष म्हणजेच गौण कर्म. आणि गोष्ट हे काय आहे? वस्तुवाचक आहे, म्हणून गोष्ट काय झालं तर मुख्य कर्म म्हणजेच प्रत्यक्ष कर्म. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 1, गोष्ट हे मुख्य कर्म आहे. लक्षात काय ठेवणार, वाक्यामध्ये दोन कर्म असतील तर त्यावेळी जे व्यक्तिवाचक आहे ते गौण किंवा अप्रत्यक्ष असतं आणि जे वस्तुवाचक आहे ते मुख्य किंवा प्रत्यक्ष असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 556, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? या ठिकाणी पाहायचं आहे, सर्वांना याचं उत्तर माहीत आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यांना ज्यांना याचं उत्तर येतंय त्या सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे, मसुदा समितीची स्थापना कधी झाली होती, तारीख काय होती. जर उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर लक्षात ठेवा, या समितीमध्ये 7 सदस्य होते. प्रश्न क्रमांक 557, हृदय या शब्दाचे लिंग कोणते आहे? आता या ठिकाणी पहा, आपण काय करतो, दर्शक सर्वनामांचा वापर करतो. तो, ती, ते. तो मुलगा, ती मुलगी, ते मूल.
तो पुल्लिंगी, ती स्त्रीलिंगी, ते नपुंसकलिंगी. या ठिकाणी पहा हृदय काय म्हणतो आपण, ते हृदय म्हणजे काय झालं, हृदय हे नपुंसकलिंगी झालेलं आहे, म्हणजे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 558, कोणत्या वर्षी भारतीय रुपयाचे अवमूल्यन सर्वात जास्त झाले होते? मित्रांनो, स्वातंत्र्य झाल्यापासून आतापर्यंत 3 वेळा भारतीय रुपयाचं अवमूल्यन झालं. कधी कधी झालं? सर्वात पहिल्यांदा 1949ला, दुसऱ्यांदा 1966, तिसऱ्यांदा 1991. ठीक आहे, 1 2 3. तर मित्रांनो यापैकी सर्वाधिक कधी झालं तर 1991 साली झालं, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. किती झालं होतं 1991ला? तर मित्रांनो 1991ला जवळजवळ 19% रुपयाचं अवमूल्यन झालेलं होतं. ठीक आहे, त्याच्या अगोदर 1949 आणि 1966ला यापेक्षा कमी होतं. प्रश्न क्रमांक 559, राम लक्ष्मण या शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी पहा राम लक्ष्मण दोन्ही भाऊ आहेत आणि मित्रांनो ज्यावेळी दोन व्यक्ती किंवा दोन समान गुणधर्म असणाऱ्या गोष्टी जवळजवळ लिहिल्या जातात तेव्हा त्या ठिकाणी द्वंद्व समास असतो. उदाहरणार्थ राम लक्ष्मण, आई वडील हे सर्व काय झाले, सोबत येणारे, सोबत असणारे व्यक्ती झाले, म्हणून या ठिकाणी काय झालं, द्वंद्व समास, म्हणजेच आपलं उत्तर पर्याय 2. तर मित्रांनो राम लक्ष्मणचा विग्रह कसा होतो? राम आणि लक्ष्मण असा होतो. आणि जर या अगोदर तुम्ही आपले व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला समजेल ज्या ठिकाणी द्वंद्व समासामध्ये विग्रह आणि न जोडला जातो, आणि किंवा व न जोडला जातो, तेव्हा त्यावेळी इतरेतर द्वंद्व समास असतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी राम लक्ष्मणमध्ये कोणता आहे, इतरत्र द्वंद्व आहे. प्रश्न क्रमांक 560, राष्ट्रीय कन्या दिवस भारतात कधी साजरा केला जातो? मित्रांनो राष्ट्रीय कन्या दिवस म्हणजेच नॅशनल गर्ल चाइल्ड डे हा भारतामध्ये दरवर्षी 24 जानेवारीला साजरा केला जातो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, तर याची सुरुवात कधी झाली होती? याची सुरुवात झाली होती 2008 साली. ठीक आहे, लक्षात ठेवा, 2008 साली राष्ट्रीय कन्या दिवस साजरा करण्यास भारतात सुरुवात झालेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित समजले असतील तर व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच व्हिडिओमध्ये काही सुधारणा हव्या असतील तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.